अकोले तालुक्यातील कोकणवाडी, शिवाजीनगर, तिरडे परिसरातील जनतेचे मूलभूत सुविधांसाठी समाजसेवक अनंत घाणेसह कार्यकर्त्यांना साकडे. अकोले तालुक्यातील शेवटच्या टोकाला आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या दुर्गम आदिवासी भागातील तिरडे, कोकणवाडी, शिवाजीनगर ही गावे कायमच मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. या भागात पावसाळ्यात चार महिने सोसाट्याचा वारा आणि पाऊस असतो. सदर गावे दुर्गम आदिवासी भागात असल्यामुळे याकडे फारसे कोणाचे लक्ष नसते. तसेच या परिसरात सुरू असलेल्या विकास कामांविषयी नागरिकांच्या अनेक तक्रारी समाजसेवक अनंत घाणेसह कार्यकर्त्यांकडे करण्यात आल्या. सदर तक्रारींची शहानिशा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक अनंत घाणे, बाजीराव संगभोर सह कार्यकर्त्यांनी सदर परिसराची भेट घेतली असता सदर तक्रारी खऱ्या असल्याचे त्यांना प्रत्यक्ष भेटीवेळी लक्षात आले. माजी आमदार वैभवराव पिचड यांचे मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या पाहणी दौऱ्यात कोकणवाडी येथील भेटीदरम्यान माजी सरपंच नारायण जाधव आणि ग्रामस्थ यांनी या ठिकाणी उद्भवत असलेल्या अनेक समस्यांचा पाढा वाचला. गावातील नागरिकांचे रेशन कार्ड, रेशनिंग धान्य दुकानाबाबतच्या समस्या, तसेच एक वर्षापासून बंद असलेले जलजीवन योजनेचे काम, या गावांच्या परिसरात रस्त्यांची झालेली दुरावस्था, शाळा खोल्यांच्या समस्या, अनियमित वीज पुरवठा व नवीन विजेचे पोल अशा अनेक समस्यांबाबत ग्रामस्थांनी लक्ष वेधले. या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी समाजसेवक अनंत घाणे यांनी तातडीने अधिकाऱ्यांना संपर्क करून या संदर्भात समस्या सोडवण्यासाठी आणि विकास कामे मार्गी लावण्यासाठी विनंती केली. यानंतर शिवाजीनगर येथील ग्रामस्थांनी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात तक्रारी केल्या. तसेच शाळेसाठी खोलीची समस्या, शाळेसाठी गेट बांधणे, रस्त्यांची दुरावस्था या समस्यांचा पाढा ग्रामस्थांनी कार्यकर्त्यांपुढे वाचला. या सर या संदर्भात सरपंच विठ्ठल घोडे आणि ग्रामविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून नवीन पाण्याची टाकी बांधणी करण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याची सूचना केली. तिरडे येथील भेटीदरम्यान सरपंच विठ्ठल गोडे, माजी सरपंच सचिन गोडे, बाळू गोडे, ग्रामविकास अधिकारीसह ग्रामस्थांनी गेल्या दोन वर्षांपासून अपूर्ण असलेले अंगणवाडी अंगणवाडीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रारी केली. सदर बांधकामांची पाहणी केली असता संडास बाथरूम काम अपूर्ण असल्याचे दिसून आले आणि आतील बाजूस भिंतीतून पाण्याचा ओलावा आल्याचे दिसून आले. सदर प्रकारची माहिती सदर कामाचे अभियंता विंद यांच्या कानावर घातले असता त्यांनी सदर काम निकृष्ट असल्याचे मान्य करून दोन दिवसात चांगल्या दर्जाचे काम करून देण्याचे आश्वासन दिले. या ठिकाणी सुरू असलेले तलाठी कार्यालयाचे बांधकाम एक वर्षापासून बंद असल्यामुळे तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून सदर काम चांगल्या दर्जाचे करून देण्याची सूचना केली.
अधिकाऱ्यांनी तातडीने ठेकेदारास संपर्क करून सदर काम तातडीने करून देण्यासाठी सूचना केली. तसेच याच ठिकाणी रेशनिंग धान्य मिळत नसल्याच्या ग्रामस्थांच्या तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याविषयी माहिती देण्यात आली. या ठिकाणी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांची केलेल्या चर्चेतून रस्ता, आरोग्य, वीज, मुक्कामी बस, भात पीक विमा, वैयक्तिक लाभाच्या योजना अशा अनेक समस्या याविषयी ग्रामस्थांनी तक्रारी केल्या आणि या सर्व समस्या माजी आमदार वैभव पिचड यांचे मार्गदर्शनाखाली सोडवण्याचे आश्वासन कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांना दिले. शिवाजीनगर येथील शाळेची गळती होत असल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत असल्याने तातडीने सदर प्रश्न सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. तसेच कोकणवाडी येथील पिण्याच्या पाण्याची नियमित व्यवस्था करण्यासाठी अधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क करून तातडीने सदर प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. या सर्व दौऱ्याच्या वेळी समाजसेवक अनंत घाणेसह भरत घाणे, तुकाराम खाडे, तुकाराम गोडे, भीमा जाधव, अर्जुन जगताप, कचरू सारुगते, निवृत्ती गोडे, बाळू गोडे, राहुल गोडे, बाजीराव संगबोर, रामदास पिचड, ढवळा भांगरे, राजाराम साबळे, सरपंच विठ्ठल गोडे, माजी सरपंच सचिन गोडे, बाळू गोडे, रामदास गोडे, ग्रामविकास अधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते. Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
ऐका सर, कलर आणि इथं आता मी स्वतः इथं फरशीचं व्हिडिओ शूटिंग करा बरं. या खिडक्या, हा, फरशीचं काम राहिलंय, लादी राहिली काही ठिकाणी. उद्या काम चालू करायला सांगा सर. अहो भाऊसाहेब, हे म्हणतात पाणी आम्हाला मिळत नाही, पाण्याची एवढी समस्या आहे, खाली धरण आहे यांना,
टाकी स्वच्छ होत नाही.
टाकी टाकी साफ केली जात नाही. आता या मावशी मावशी टाकी साफ करता का हे लोक?
नाही.
किती दिवसातून साफ केली नाही यांनी?
साफच करते नाही बघा, गाणे टाक म्हणजे शाळेला पण पाणी येत नाही.
तुम्हाला गेटची जास्तीत जास्त गरज आहे.
हा, गेटची आवश्यकता आहे म्हणजे एकदा.
अंगणवाडी याचीच तुम्ही समस्या म्हणत होते.
हा, एक वीस एक दिवशी आता ती म्हणजे ग्रामपंचायत ताब्यात येईल आता.
तर ऐका ना, ती खोलायची का आता? खोलायला चावी आहे का आपल्याकडं?
जो मिस्त्री होता ना, त्यांनी त्याचे पैसे आपण त्यांनी त्याच्या ताब्यात ठेवले.
चावी.
चावी.
त्यांचे पैसे मिळाले काही?
नाही मिळाले त्यांचे.
म्हणून तर त्यांची आता ही पुन्हा पडाय आली, पुन्हा नवीन
या बरं. हा, किती किती वर्ष झाले याला?
आम्हाला काय साहेब बरं का, आम्हाला आमचे मुलं पाहिजे, अंगणवाडी पूर्ण खराब झाली ती.
म्हणजे आता अंगणवाडी कुठं भरती तुमची?
ती ती तिची अवस्था काय आहे?
हे काम कुठं झेडपी काय आपल्या?
जिल्हा परिषदेने टेंडर काढलो होतं साहेब, डायरेक्ट तिकडून अं, सागर.
हा. कोण होतं इकडे राव साहेब?
बिनराव साहेब.
बिन बिन गेला क- इथून.
ते त्यांना त्यांना आम्ही सांगितलं दोन तीन टाइम, त्यांना काही पत्र व्यवहार केले आम्ही, पण
आता पत्र होत आहे का तुमच्याकडे? हो, मी आता तिरडा गावामध्ये आहे. तिरड्यामध्ये आता एक अंगणवाडी, ग्रामस्थ इथे एवढे जमा झाले का, एक अंगणवाडी बनवले, किती वर्ष झाले?
वीस एकवीस.
वीस एकवीस ची आहे.
चार पाच वर्ष होत आली, तीन चार वर्ष होत आली.
पाच वर्ष.
बिंद रावसाहेबांच्या काळात. आता चार्ज कोणाकडे तिथला?
आता आहेत का तिथं? हा, ती अंगणवाडी काही ताब्यात घेतली नाही ती ठेकेदारांनी. कोण आहे ठेकेदार? हा, तर ठेकेदार आता मी बिनराव साहेबांना त्यांच्याकडून कॉल करून घेतो. हा, आणि अ, ते जे आहेत ना त्यांना माझा मेसेज पाठवा, मी बीडीओ सरांना कॉल करतो लगेच.
मी काय म्हणतो, मंजूर आपण केले, जर पोरांचा जर विचार होत नाही मग पोरं कस काय आता करायचं?
बिल नाही निघालं पण साहेब, एक एकदा बिनराव साहेबांशी बोलता का?
इमारत देते शासन देते, म्हणजे ठेकेदार पाच दहा वर्ष देत नाही, मग आमच्या मुलांनी काय करायचं?
बिनराव.
ती तिरड्यामध्ये आहे, खास तिरड्यामध्ये. हम्म? तिरड्यामध्ये अशी परिस्थिती आहे का एक अंगणवाडी बावीस तेवीसची, एकवीस बावीस.
नाही, एक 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 विशेष म्हणा, वीस एकवीस म्हणा.
हं.
आता इथे एवढे ग्रामस्थ जमा आहेत
वीस एकवीस
हॅलो,
माझ्यापाशी व्हिजिटमध्ये तिरड्यामध्ये,
बोल ना.
पुढे पुढे पुढे
का त्या अंगणवाडी एवढी खराब काम केलेलं आहे.
हा,
सगळ्यात पुढे.
तर बिनराव साहेबांच्या अनुषंगाने ते मला वाटते बिन साहेब असताना ही झालेली आहे, रावसाहेब असताना.
आले हो ना तरी दवाखान्यात. हम्म.
हा, म्हटलं इथं जी अंगणवाडीची परिस्थिती आहे मी बघितली तर एकवीस बावीस मध्ये काहीतरी तुम्ही एकवीस वीस एकवीस मध्ये काहीतरी केलेली आहे.
वीस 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 एकवीस
हा, तर हिची ताब्यात घेण्याची सुद्धा इच्छा नाहीये ग्रामस्थांची, कारण भिंती सर्व ओल्या झाल्या ती आणि बांधकाम चांगलं नाहीये.
हम्म. बोला.
स्लॅब स्लॅबची बिल्डिंग आहे का हे टाकलंय?
मधलं आता काम बाकी मधलं आता काम झालं.
स्लॅबची आहे ना? हा, मग यांची संडास बाथरूम आणि मा- ऐका, मागचं आणि पुढचं ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सर्व क्लिअरिटी झाली पाहिजे सर.
हेच नाही माग संडास काहीच नाही करत. खराब आहे तिकडे टाकी बाय ओपनच येते अजून ती टाकी काहीच नाही, काहीच नाही.
टाकी, ते टाकी पण ओपन आहे का वर संडासची?
आणि मधलं
हा, मला मला आपल्या भिंतीपासून चार फूट किंवा तीन फूट हे सर्व अ, हे बसून द्या.
नाही साहेब, चार चार पाच पाच वर्ष चालतंय का अंगणवाडीचं काम?
आज मुलांना बसायला जागा नाही आहे साहेब.
हा, पोरांना बसायला जागा नाही म्हणजे कशाला त्या अंगणवाड्या?
मग नाही ते पोलं पंचायत समितीच नेऊ व्हिडिओ करून.
हा, नका बांधू मग ते.
आता किती दिवसामध्ये होईल? तिला घ्या तिकडं कोण राव साहेब आहे आपलं. आणि हे शाळेची अं, म्हणजे शाळेमध्ये तुम्ही मदतनीस आहेत का स्वयंपाक करायला?
आमचं पण अंगणवाडीची समस्या.
अंगणवाडीचा पण प्रॉब्लेम आहे.
अंगणवाडीचा प्रॉब्लेम.
ऐका ना, अंगणवाडी आणि हे दोन्ही प्राधान्याने यांना पाण्याच्या टाक्या उपलब्ध करून द्यायच्या तुम्ही. भाऊसाहेब, भाऊसाहेब एक मिनिट.
तुम्ही नोटीस देऊन कट करून टाक ना, जरी त्यांनी मेन लाईन ते सरळ होऊन.
भाऊसाहेब, एवढं जोरात बोलून राहिले तुम्ही एक.